दररोज सकाळी उठल्यानंतर याच वेळेत सूर्याला जल अर्पण करा. कितीही कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होईल. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. सकाळी किती वाजता सूर्याला जल अर्पण केल्याने भाग्य प्रबळ होते हे ज्योतिषशास्त्र आणि धार्मिक श्रद्धेनुसार कीर्ती, मुलांकडून आनंद, संपत्ती वाढवणे आणि विद्यार्थ्यांच्या परीक्षेत यश मिळवून देणारा ग्रह आहे. सूर्यदेवाला जल अर्पण केल्याने एक प्रभावी व्यक्तिमत्व निर्माण होते. त्याला इतरांकडून पाठिंबा मिळतो आणि उच्च पदावर राहण्याचा मानही मिळतो. अशा व्यक्तींना सामाजिक प्रतिष्ठा प्राप्त होते. धार्मिक मान्यतेनुसार सूर्याला देवांपैकी एक मानले जाते. तो त्याच्या भक्तांना थेट दर्शन देतो असे म्हटले जाते. वैज्ञानिक दृष्टिकोनातून सूर्याचे देखील विशेष महत्त्व आहे. ते सकारात्मक ऊर्जेचे प्रतीक मानले जाते. सूर्याची किरणे शरीरातील बॅक्टेरिया नष्ट करण्यास आणि चांगले आरोग्य राखण्यास मदत करतात. सकाळी सूर्यदेवाचे दर्शन केल्याने मनाला शांती मिळते आणि काम करण्याची प्रेरणा देखील मिळते. शरीरात ऊर्जा देखील येते. सूर्यदेवाला पाणी अर्पण केल्याने कामाचे कौशल्य वाढते. जे लोक दररोज सूर्यदेवाला पाणी अर्पण करतात त्यांना नेहमीच सूर्यदेवाचा आशीर्वाद मिळतो. सूर्याला पाणी अर्पण केल्याने मन एकाग्र होण्यास मदत होते आणि शिक्षण वाढण्यास मदत होते. अशा व्यक्ती अत्यंत गुंतागुंतीच्या समस्या देखील असाधारण कार्यक्षमतेने सोडू शकतात. मानवी शरीर हे पाच घटकांपासून बनलेले आहे. अग्नी या घटकांपैकी एक आहे. सूर्याला अग्नीचे कारक मानले जाते, म्हणून सकाळी सूर्याला जल अर्पण केल्याने त्याचे किरण संपूर्ण शरीरावर पडतात, ज्यामुळे त्वचा, हृदय, डोळे, यकृत आणि मेंदू यांसारख्या सर्व अवयवांना सक्रिय केले जाते. सूर्याला जल अर्पण केल्याने मनात सकारात्मक विचार येतात, ज्यामुळे आनंदाची भावना निर्माण होते. त्यामुळे व्यक्तींचे विचार आणि समज वाढते. इच्छाशक्ती देखील बळकट होते. दररोज सकाळी लवकर उठणे आणि रात्री लवकर झोपणे यामुळे शरीराचे संतुलन राखले जाते. त्यामुळे थकवा, निद्रानाश आणि डोकेदुखी यांसारख्या समस्या दूर होतात. मेंदू देखील सक्रिय होतो. रविवारच्या दिवशी सूर्यपूजेचा विशेष पूजेला मानला जातो. रविवारी सूर्याचा उपवास केल्याने चांगले आरोग्य आणि तेजही मिळते. या दिवशी उपवासाची कथा ऐकल्याने सर्व इच्छा देखील पूर्ण होतात. मान, संपत्ती, कीर्ती आणि उत्कृष्ट आरोग्य देखील मिळते. शिवाय रविवारी उपवास केल्याने आनंद, समृद्धी, संपत्ती आणि शत्रूंपासून संरक्षण देखील मिळते. जर एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत सूर्याची स्थिती चांगली नसेल आणि हस्तरेषा अनुसार सूर्य हातात कमकुवत असेल आणि राहूने कलंकित असेल तर त्याने हे व्रत करावे. ज्यांना मुले नाहीत ते देखील संततीचे सुख मिळवण्यासाठी सूर्यदेवाची छटपूजा करतात. महाभारतात उल्लेख आहे, ज्यांना त्वचारोग किंवा कुष्ठरोग आहे त्यांनी पाण्याची पूजा करणे आणि त्याला पाणी अर्पण करणे फायदेशीर आहे. सूर्याला जल अर्पण करण्याची आणि मंत्राचा जप करण्याची पद्धत. ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी लवकर उठावे, नंतर स्नान करावे आणि स्वच्छ कपडे घालावे. सूर्योदयाच्या एक तासाच्या आत अर्घ्य अर्पण करावे. शक्य असेल तेव्हा सूर्योदयाच्या वेळी सूर्य अद्याप लालसर असतानाच पाणी अर्पण करा. यावेळी पाणी अर्पण केल्याने जलद परिणाम मिळतात. सूर्याला पाणी अर्पण करण्यापूर्वी पाण्यात चिमूटभर सिंदूर किंवा लाल चंदनाची पेस्ट मिसळा आणि लाल फुलासह अर्पण करा. सूर्यदेवाला योग्य पद्धतीने अर्घ्य कसे अर्पण करावे? जसे जल अर्पण केल्याने जीवनात संपत्ती आणि यश मिळते. सूर्य अर्घ्य दरम्यान या मंत्राचा जप केल्याने सकारात्मक ऊर्जा वाढते आणि समृद्धी आकर्षित होते. सूर्य अर्घ्य पद्धत योग्य वेळ निवडा. सूर्योदयाच्या वेळी पूर्वेकडे तोंड करून पाणी अर्पण करा, कारण यावेळी सूर्याची ऊर्जा सर्वात जास्त असते. तांब्याच्या भांड्यात या भांड्याचा वापर करा. तांब्याच्या भांड्यातून हळूहळू पाणी ओता हे शुभ मानले जाते आणि पूजेच्या फायद्यांमध्ये वाढ होते. तुम्ही पाण्यात काही शिजवलेले तांदळाचे दाणे आणि लाल फुले देखील घालू शकता. मंत्राचा जप करा. पाणी अर्पण करताना हे मंत्र म्हणा, ओम ह्रीम सूर्याय नमः, ओम आदित्याय नमः. हे मंत्र अडथळे दूर करण्यास आणि संपत्ती आणि यश आकर्षित करण्यास मदत करतात. सूर्याला जल अर्पण करा. असे करताना काही मंत्राचा जप देखील करा. एक. सूर्यदेवाला जल अर्पण करताना अकरा वेळा ओम सूर्याय नमः या मंत्राचा जप करा. दोन. सूर्याच्या बारा नावांसह मंत्र आदिदेव नमस्तुभ्यम प्रसिद्ध मम भास्करा दिवाकर नमस्तुभ्यम प्रभाकर नमस्तुते. शुभ्र पाय धरून सात घोड्यांच्या रथावर स्वार होऊन हे भगवान कश्यपाच्या त्या शक्तिशाली पुत्राला मी नमस्कार करतो. सूर्यदेवाला पाणी अर्पण करण्याचे फायदे. सकारात्मक ऊर्जेचा प्रसार. दररोज सूर्याला जल अर्पण केल्याने सकारात्मक ऊर्जा आणि आत्मविश्वास वाढतो. आरोग्य सुधारते. सूर्याला जल अर्पण केल्याने शारीरिक मानसिक आरोग्य सुधारते. विशेषतः डोळ्यांच्या आणि हाडांच्या समस्यांपासून आराम मिळतो असे मानले जाते. आर्थिक समृद्धी. हा उपाय आर्थिक समस्या दूर करण्यास मदत करतो आणि समृद्धीचा मार्गही मोकळा करतो. सूर्याला पाणी अर्पण करण्याच्या फायद्यांना वैज्ञानिक आधार आहे. शास्त्रज्ञांच्या मते सकाळी सूर्याला पाणी अर्पण केल्याने शरीराला पुरेशा प्रमाणात व्हिटॅमिन डी मिळते, जे निरोगी शरीर राखण्यास मदत करते. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. श्री स्वामी समर्थ.